सध्या माडग्याळ ते अंकलगी दरम्यान म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचं काम गतीनं सुरू आहे. या कामाची पाहणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केली. ज्या गतीनं काम सुरू आहे त्याबद्दल तुकाराम बाबा महाराज यांनी समाधान व्यक्त करत जलसंपदा आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. जत पूर्व भागात म्हैसाळचं पाणी दाखल झालं पाहिजे यासाठी तुकाराम बाबा यांनी लढा उभारला. संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी, जिल्हाधिकारी तहसील कार्यालयासमोर आंदोलने, मोर्चे, पाणी परिषदा घेत बाबांनी जनजागृती केली. तालुक्यातील मायथळपर्यंत दाखल झालेले म्हैसाळचं पाणी सायफन पद्धतीनं माडग्याळ, व्हसपेठ, गुड्डापूर, संखमार्गे अंकलगी तलावात जाऊ शकते. यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तथा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा यांनी सर्वप्रथम लढा उभारला. रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत अंकलगी येथील महादेव मंदिरात तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू करण्यात आलं. 9 जानेवारी कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी अंकलगी येथे येत 6 महिन्यात काम सुरू करण्याची लेखी ग्वाही दिली. 6 महिने उलटून गेले तरी प्रशासनाने शब्द न पाळल्याने माडग्याळहून अंकलगी तलावात 22 जुलैपर्यंत म्हैसाळचं पाणी न आल्यास 23 जुलैपासून संखसह जत पूर्व भागात रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन तसेच आमरण उपोषण, रास्ता रोको आंदोलन तर करूच, मागण्या न मान्य झाल्यास कर्नाटकात जाण्याचा इशारा बाबांनी दिला होता. संख येथे 23 जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला यश आलं. त्या दिवशी प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली. काम सुरू झाल्याचं पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचं पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, मोहन गायकवाड, तानाजी पाटील, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रविकिरण म्हेत्री यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या हे काम गतीनं सुरू असून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. कामाबद्दल पाहणी करून तुकाराम बाबा यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
मी सध्या वसपेठ आणि आसिंगच्या मध्ये आहे. ज्या पद्धतीनं मायताळ कॅनल वसपेठ तलाव, वसपेठ तलाव गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलाव वड्यापात्रांतून पाण्याचं कामाच्या अनुषंगाने आपण मागणी केली होती आणि त्याच पद्धतीने आज पाईप देखील ह्या ठिकाणी पडले. मला वाटतं 1-2 महिन्यामध्ये हे काम 100% पूर्ण होईल. दुष्काळाची परिस्थिती बघितला, जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना संपलेला आहे आणि आता एकच महिना फक्त पावसात शिल्लक आहे. तेवढ्या वेळेमध्ये जर हे काम झालं तर समाधानकारक संख तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल किंवा वसपेठ तलाव असेल, ह्या पाईपच्या एवढ्या मोठ्या पाईपमधून जर पाणी जर आमच्या भागामध्ये झालं तर नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आज समाधान वाटते की खरोखर त्या कामाची सुरुवात अंकली तलावापासून पाणीही जाणार आहे. वसपेठ तलावामध्ये समाधानकारक पाणी असणार आहे, गुड्डापूर तलावामध्ये पाणी असणार आहे. ह्या वड्यापात्रातून गोंधळेवाडी मार्गे, आसंगी गोंधळेवाडी मार्गे हे संकापर्यंत पाणी जाणार आहे. आणि ह्याच्या पाईप देखील ह्या ठिकाणी विविध पातळीवर काम चालू आहे. मी प्रशासकांचं खूप खूप मनापासून आभारी आहे की ज्यांनी ज्या पद्धतीने शब्द दिला तर त्या पद्धतीने शब्द पाळला. अधिकारी वर्ग, पवार साहेब असतील, खरमाडे साहेब असतील, या सर्वांचं आणि त्यांच्या टोटल टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Jat.